आशिष खरात कावेरी दुसरा पुकार. महिला पैलवानांच्या जोगेश्वरी किताबासाठी लढलेल्या आहेत, त्यांनी पण आपली हजेरी देऊन जायचं, नोंद घ्या. संकेत मानेलेला आशिष खरात, आशिष खरात आलेले आहेत का? कुठं आहे? चला ठीक आहे, थांब संकेत 2 मिनिट. राज पाटोळे कावेरी अजून किशोर सर 15 मिनिटाचा वेळ आहे. अजून 15 मिनिटात जर पहिलवान गैरहजर राहिले, खालच्या गटापासून वरच्या गटापर्यंत रिसर नियमाप्रमाणे बाद केली जाते. जोगेश्वरी केसरी किताबाच्या लढलेल्या महिला पैलवान शबास अजिंक्य, रुपाली वा, खुशी रायकर, समीक्षा चौधरी, अंतरा कंदाने, निर्मिती मोरे, आर्या यादव, सोनाली शिंदे, स्नेहा पवार, गायत्री धोत्रे, साक्षी जाधव, सई कुडले, ज्ञानेश्वरी पायगुडे, रिंकू नलावडे, सावली सातकर, तनुजा गोडांबे, हर्षदा मासाळ, गार्गी केसरे आणि राजेश्वरी वरे. आपण आपली हजेरी देऊन जायचं, जर नाही आला तर सगळ्यांची नावं कट केली जातील, याची नोंद घ्या. 57 किलो आया शेख आकुर्डी लालपट्टी आया झालाय का? लक्ष्मण खरा सह्याद्री संगोली पट्टी पहिला पुकार. आया शेख आकुर्डी लालपट्टी दुसरा पुकार. लक्ष्मण खरा सह्याद्री निळी पट्टी दुसरा पुकार. अजिंक्य रानवडे, त्याचं वजन 30-32 किलो आहे, पण गटच नाही खालता, त्याच्यामुळे 38 ला लढतोय. टाळ्या करा दादा. हिरव्या रंगाचा पैलवान, एक गरीबा घरचा पोरगा. 2 वर्षापूर्वी त्याचे वडील शिवराज भाऊ आपल्यातून निघून गेलेले. आई अक्षरशः टेलर काम करून त्या पोराला पैलवान केला. टाळ्या करा दादा त्या पोरासाठी. महाराष्ट्रातल्या निखिल माने सारख्या पैलवानाला जो युट्यूबवरती फेमस आहे, 2-3 वेळा पाडलं, गेल्या वर्षी बाणेला पाडलं, मुंडव्याला पाडलं. संभा खाडे युट्यूबला फेमस आहे, त्यालाही पाडला या पोरानं. विकास काका कानवडेंचा पट्टा. आणि सुंदर कलाचे मारला सुरुवातीला आणि 4 गुणांची कमाई केली. अमर तांबे यांच्याकडून अजिंक्यसाठी 500 रुपये. म्हणजे तो तुमच्याकडे जमा करून ठेवा. कुस्ती लागते. आया शेख हातवर करा, लक्ष्मण खरा चालू करा कुस्ती. रमेश इंगवले सह्याद्री संगोल देवराय मालोजी निळ्या पट्टी तयार पहिला. अमित यादव सह्याद्री लालपट्टी, गणेश लोखंडे पिंपळे गुरव निळी पट्टी, प्रणव गवास अरुण लालपट्टी, विश्वजित गायकवाड सह्याद्री निळी पट्टी, स्वप्नील जाधव सन्मान लाल लालपट्टी आणि हर्षवर्धन शेलार निळी पट्टी. आणि अजिंक्य रानडे इकडे विजय झाला. चारची ऍक्शन. चला अरे तू शांत बस, तू शांत, पंच निर्णय देत.
दोन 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 वेळा त्याची चारची एक मध्ये नाही. मेजर ज्याचा स्कोर असतो तो विजय. परत निलेश बाबा नकाते यांचे 500 रुपये अजिंक्य रानवडेसाठी. किशोर बाबा नकाते, Maharashtra Kesari, जय मल्हार केसरी पदक संतोष नकाते यांच्याकडून 500 रुपये बक्षीस. अजिंक्य हे अजिंक्य बक्षीस घेऊन जा. 38 किलो राजमती आले का? रुद्र जमदाडे, रुद्र आलेला. राजमती आला का? रुद्र जमदाडे. युवा नेते शुभम नकाते यांच्याकडून सुद्धा अजिंक्य रानवडेला 500 रुपये बक्षीस. अजिंक्य बक्षीस घेऊन जा. रुद्र जमदाडे. राजमती आलेला रुद्र जमदाडे. दुसरा पुकार. चल की पटकन. अजिंक्य बक्षीस घेऊन जा. माझ्याकडे जमा आहे 500 रुपये. अरुण तांबे यांचे 500 रुपये अजिंक्यसाठी. इथं पण 500 माझ्याकडे जमा आहे, घेऊन जा. पुढची कुस्ती ओम कांबळे रहाटणी, नयन वाघ खडकवासला आले का? जमदाडे आला का? चला काका जमदाडे. राजमते राज, चला राजला लाल पट्टी आहे, रुद्र जमदाडे निळी पट्टी. पटकन बांधा. ओम कांबळे आलाय का? ओम कांबळे आलेला. नयन वाघ आला का? खडक खडक वाजल्याचा पहिला नयन वाघ. अरे किती वेळ येतोय? बाकीचे सगळे कुस्त्या करून आले. या ठिकाणी फुलगावचे वाघले साहेब यांच्याकडून सुद्धा येत आहेत का? बोला. महिला वजन गटातल्या जोगेश्वरी किताबाच्या ज्या महिला पैलवान आल्या त्यांनी हजेरी देऊन जा. गैरहजर या स्लॉट्स मध्ये नाव येणार नाही. 65 किलो अनिरुद्ध शिंदे रहाटणीचा आलाय का? आणि ओंकार हेगणे मोशी आलात का बघा? 57 किलो, 57 किलो. बोला. 38 किलो नंतर 42 किलोचे सर्व पैलवान तयार. 42 किलो आर्यन मुळे भोसरी लालपट्टी, श्रीनिवास तामाने बाने निळपट्टी, सोहम मध्ये खडकवासला लालपट्टी, प्रभुराज कारले सह्याद्री निळपट्टी, योगेश माने सह्याद्री लालपट्टी, प्रतीक गायकवाड सह्याद्री निळपट्टी. इकडे संपल्या कुस्तीमध्ये लक्ष्मण खरात होते. वायरच्या माईकला आवाज द्या.
काळभैरवनाथ कुस्ती स्पर्धा ही Kustimallavidya या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह दाखवतोय. रमेश इंगवले सह्याद्री लालपट्टी, देवरायबा मालुंजी निळीपट्टी पहिला पुकार. रमेश इंगवले सह्याद्री लालपट्टी दुसरा पुकार. देवरायबा मालुंजी निळीपट्टी दुसरा पुकार. देवरायबा आलाय का? खुशी कुठं आलाय? किती वेळ झाला पुकारलाय? पटकन पाठवा. देवराय का? देव आलाय का बाळा? चल पटकन. पुढची कुस्ती अमित यादव सह्याद्री लालपट्टी, गणेश लोखंडे पिंपळे गुरव निळीपट्टी, प्रणव चव्हाण औंध लालपट्टी, विश्वजित गायकवाड सह्याद्री संकुल निळीपट्टी, स्वप्नील जाधव हनुमाकडा लालपट्टी, हर्षवर्धन शेलार रहाटणी निळीपट्टी पैलवान तयार रहा. काळभैरवनाथ जोगेश्वरी केसरी किताबाच्या महिला पैलवान आपली हजेरी देऊन जायचे. ज्यांची हजेरी नसेल त्यांची नावं लॉट्स मध्ये येणार नाही. देवरायबा रायका चल पटकन बाळा. ओपन गटातले पैलवान कोणी हजेरीचे राहिले असतील तर पटकन हजेरी देऊन जावा.
42 किलो प्रथम क्रमांक 10,000 रुपये. पैलवान अजय महादू कदम शाहू केसरी भोसरी संदीप रघुनाथ मोडंबे यांच्यातर्फे 10,000 रुपये. द्वितीय क्रमांक
इकडं मोठा गावचे उपसरपंच प्रकाश शेठ दर्पे आपलं सहर्ष स्वागत आहे. प्रकाश शेठ आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
42 किलो द्वितीय क्रमांक 7,000 रुपये.
संपलेल्या कुस्तीमध्ये
वासुदा मुळे सदस्य पुणे जिल्हा नियोजन मंडळ यांच्याकडून.
रुद्रनाथ विजय. ओम कांबळे नयन वाघ, नयन वाघ आलाय का? नयन वाघ 42 किलो. आर्यन मुळे भोसरी लालपट्टीमध्ये चला. आर्यन मुळे श्रीनिवास तामाणे बाणेर निळीपट्टी. आर्यन मुळे भोसरी लालपट्टी दुसरा पुकार. श्रीनिवास तामाणे बाणेर दुसरा पुकार. आर्यन मुळे भोसरी इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये रमेश इंगवले विजय. अमित यादव सह्याद्री लालपट्टी अमित, गणेश लोखंडे पिंपळे गुरव निळीपट्टी पहिला पुकार. अमित यादव सह्याद्री संकुल दुसरा पुकार. गणेश लोखंडे पिंपळे गुरव निळीपट्टी दुसरा पुकार. अमित यादव सह्याद्री संकुल हात वर अमित आलाय का? गणेश लोखंडे आलेला आहे. अमित यादव सह्याद्री संकुलाचा पहिला आलाय का? अमित यादव सह्याद्री संकुल तिसरा मामा आलाय का तो? अमित यादव दुसरीकडे का आलाय का पिंपळे?
अमित यादव सह्याद्री संकुल तिसरा अंतिम पुकार गैरहजर. गणेश लोखंडे यांना पुढे जा. इकडं श्रीनिवास तामाने आर्यन मुळे भोसरी. थांबा, एक दोन मिनिटं थांबा. 5 मिनिटं अजून बाकी आहेत. 5 मिनिटं जर नाही आला तर बाद होईल नोंद घ्या. सोहम मते खडकवासला लालपट्टी, पृथ्वीराज कारले सह्याद्री संकुल निळीपट्टी पहिला पुकार. सोहम मते खडकवासला लालपट्टी दुसरा पुकार. पृथ्वीराज कारले सह्याद्री संकुल निळीपट्टी दुसरा पुकार. इकडं आर्यन मुळे भोसरी तिसरा अंतिम पुकार. सोहम मध्ये खडकवासला चलवती सोहम. पृथ्वीराज कारले पृथ्वीचा पटकन. आता लॉट्स मागायला येऊ नका, जा. पुढची कुस्ती योगेश माने सह्याद्री लालपट्टी, प्रतीक गायकवाड सह्याद्री निळीपट्टी. पृथ्वीराज कारले सोहम मध्ये.
भगवान
प्रणव चव्हाण लालपट्टी, विश्वजित गायकवाड सह्याद्री निळीपट्टी पहिला पुकार. प्रणव चव्हाण धावून चला पटकन प्रणव. विश्वजित गायकवाड सह्याद्री संकुल निळीपट्टी दुसरा पुकार. आवाजाला थोडा बेस द्या फक्त. अशी अरे मग चल की चेडले पटकन तो माने येऊन थांबलाय बराच वेळ झाला. तो सांगायला कशाला सगळी तयार पटकन पटकन या. प्रणव चव्हाण आलेला इकडं. विश्वजित गायकवाड सह्याद्री संकुल तिसरा आलाय का? चल की मग पटकन, किती वेळ नाव करायची? जोगेश्वरी पहिला किताबाच्या बलवान खुशी रायका हजेरी देऊन जावा. खेळणार आहे का? नाही आलेले. रुपाली वाघ, निर्मिती मोरे, आर्या यादव, सोनाली शिंदे, स्नेहल पवार, गायत्री धोत्रे, साक्षी जाधव, सई कुडले, ज्ञानेश्वरी पायगुडे, तनुजा गोडंबे. आपण गैरहजर आहात. 5 मिनिटात आपली जर नाव आपण कन्फर्म नाही केली हजेरी देऊन तर आपली नावं लॉट्स मध्ये येणार नाही. खुशी रायका हजर आहे. पुरुषांची यादी आहे.
42 किलो तृतीय क्रमांक अजय महादेव कदम शाहू केसरी व संदीप रघुनाथ घोडांबे यांच्याकडून 5000. तृतीय तसेच 38 किलो प्रथम, द्वितीय व तृतीय अनुक्रमांक 10, 7 व 5. कै बळवंत रामभाऊ नगादे व कै जयसिंग बळवंत नगादे यांच्या स्मरणार्थ गणेश सुभाष नगादे व पैलवान ओंकार जयसिंग नगादे यांच्याकडून देण्यात
धन्यवाद. ओंकार शिंदे रहाटणी, संग्राम शिंदे इंदापूर, त्याचप्रमाणे आदेश चव्हाण मोशी, अक्षय पवार भोसरी, प्रज्वल टाकळीकर सोलापूर पैलवानांनी हजेरी दिलेली नाही. आदेश सोरटे, आदेश सोरटे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल आपण एक गैरहजर आहे. अजित रणदिवे आउट आपण एक गैरहजर आहे. आदर्श सोरटे सोलापूर आपण एक गैरहजर आहात. आपण खेळणार आहे किंवा नाही त्याची 5 मिनिटात पुष्टी करा. हा, जे जे गैरहजर राहतील ते सुहास त्यांची नावं ड्रॉप होतील ऑटोमॅटिक. शबास, एक प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. तिकडच्या बाजूला 42 किलोची कुस्ती चालू आहे. शबास, सोहममध्ये खडकवासला विरुद्ध पृथ्वीराज कारले सह्याद्री संकुला. 57 किलो पुढची कुस्ती. स्वप्नील जाधव हनुमान आखाडा लालपट्टी विरुद्ध हर्षवर्धन शिला रहाटणी निळीपट्टी. विश्वजीत गायकवाड इकडं विजय. स्वप्नील जाधव हनुमान आखाडा लालपट्टी झालेला आहे. हर्षवर्धन शेला रहाटणी निळीपट्टी. हर्षवर्धन चलवाळा. 4-4. शेवटचे 2 गुणाची कमाई.
कुस्ती स्पर्धेचे सन्माननीय देणगीदार पैलवान किशोर हिरामण नकाते, युवा Maharashtra Kesari हिरामण नकाते यांच्या स्मरणार्थ 15,000 रुपये, नगरसेवक बाबासाहेब त्रिभुवन यांच्याकडून 15,000 रुपये, तसेच पैलवान संग्राम राहुल नकाते यांच्याकडून 11,000, तसेच न्यू सिटी स्पाईसचे चेअरमन अरुण चाबुकसार.
आर्यन मुळे आलाय का आता भोसरीचा बघा. ऐका ना, चला पुढची कुस्ती योगेश माने सह्याद्री लालपट्टी, प्रतीक गायकवाड सह्याद्री निळीपट्टी. प्रतीक गायकवाड चल पट्ट्या बांधून तयार आहे की पहिला. चालू करा कुस्ती. योगेश माने सह्याद्री संकुल, प्रतीक गायकवाड सह्याद्री संकुल. पुढची कुस्ती सूर्य खाडे वडकी लालपट्टी, जीवन पवळे भोसरी निळीपट्टी.
तसेच युवा नेते यांच्याकडून 11,000. तसेच वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन खोपडे यांच्याकडून 11,000. हरेश बाळकृष्ण नखाते,
संपलेल्या कुस्तीमध्ये
बाळकृष्ण गजानन नखाते यांच्या स्मरणार्थ 11,000. युवा केसरी राष्ट्रवादी काँग्रेस
स्वप्नील जाधव विजय.
गणपत यांच्याकडून 5,000.
सन्मान करण्यात आलेला. गौरव धांडे, संकेत माने आकुर्डी, आशिष खरात कावेरी. चला पटकन. संकेत माने, संकेत चला पटकन. आशिष खरात कावेरी निळीपट्टी पहिला पुकार. राज पाटोळे कावेरी आणि विजय दिघे सह्याद्री पहिला. चला पटकन आपण. संकेत माने पळत चला पटकन. आशिष खरात कावेरी.
काही एकनाथ नामदेव नखाते यांच्या स्मरणार्थ पैलवान दिनेश ज्ञानेश्वर नखाते यांच्याकडून 10,000. लालराम शेख चौधरी यांच्याकडून 10,000. गणेश उत्तम गोडंबे यांच्या स्मरणार्थ उत्तम दिनकर गोडंबे यांच्याकडून 7,000. उद्योजक अविनाश नडे यांच्याकडून 7,000. ऋषिकेश सतीश माने यांच्याकडून 7,000. चांदप्पा विष्णू नखाते वस्ताद यांच्याकडून
हो, एक मिनिट फक्त. संकेत माने हजर करा कोरडे आणि आशिष खरात कावेरी. चला बघा. शबास. चला मला इकडे योगेश मानेनं सह्याद्री संकुलाचा पहिला तांत्रिक गुणाधिक्य 10 गुणांकाच्या फरकानं योगेश माने विजय. सुयोग खाडे वडकी लालपट्टी, जीवन पवळे भोसरी निळीपट्टी. चला आहे. सुयोग खाडे वडकी, सुयोग खाडे चला पटकन. जीवन पवळे भोसरी चला करा कुस्ती.
भोसरीतील सामाजिक कार्यकर्ते नामदेव लांडगे.
आर्यन मुळे भोसरीचा पहिला आलाय का? आर्यन मुळे
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बळीराम बाबूराव कोकणे यांच्याकडून 5,000. स्वराज नागरिक परिषदेचे चेअरमन सुनील भाऊ गुंजे यांच्याकडून 5,000. काही प्रतीक विलास नखाते यांच्या स्मरणार्थ श्रावण बाबासाहेब उकरकर यांच्याकडून 5,000. काळूराम पोपट कविते सामाजिक कार्यकर्ते
इकडं संकेत माने विजय झाला. आकुर्डीचा पहिला.
नवनाथ
राज पाटोळे कावेरी, विजय दिघे सह्याद्री. चला पटकन.
Navnath Mohan Jadhav Mauli gas agency यांच्याकडून 5,000.
राज पाटोळे लालपट्टी पहिला पुकार, विजय दिघे सह्याद्री निळीपट्टी पहिला पुकार. राजदीप पाटोळे कावेरी आलेला आहे. विजय दिघे सह्याद्री संकुलन निळीपट्टी दुसरा पुकार. राज दिघे सह्याद्री संकुलन आलेला आहे का राज दिघे? मामा राज दिघे सह्याद्री संकुलन पठारे सर. राज दिघे तिसरा, राज विजय दिघे सह्याद्री तिसरा अंतिम पुकार गैरहजर आहे. स्पर्धेत डिस्क्वालिफाय. राज पटोले पुढील चला पुढची कुस्ती गौरव धांदे लाल पट्टीमध्ये चला. सिद्धेश वाघोले मावळ निळ्या पट्टीमध्ये चला. इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये सुयोग खाणे वडकीचा पैलवान विजय. दत्ता नरोटे वरवंड लाल पट्टी, जयेश पाटील आकुर्डी निळी पट्टी.
वस्ताद दिलीप नाणेकर, रामदेव ग्राम.
गौरव धांदे हातवर करा लाल पट्टी आणि सिद्धेश वाघोले निळी पट्टी. पुढची कुस्ती इकडं दत्ता नरोटे वरवंड, दत्ता नरोटे आलाय का वरवंड लाल पट्टी हातवर करा. जयेश पाटील आकुर्डी निळी पट्टी संजय. दत्ता नरोटे वरवंड आलाय का? चल पटकन. 42 सगळे तयार, दोन दोन फेऱ्या होणार आहे. 42 किलो पुढची कुस्ती प्रशांत गोर ताथवडे लालपट्टी, सम्राट कांबळे औंध निळीपट्टी, संग्राम नलावडे लालपट्टी, सूरज देवकाते लातूर निळीपट्टी, योगेश माने सह्याद्री लालपट्टी, सुयोग खाडे वडकी निळीपट्टी, स्वराज लांडगे भोसरी लालपट्टी, साई कांबळे रहाटे निळीपट्टी, सार्थक जगदळे सह्याद्री लालपट्टी, साई फाटक वडकी निळीपट्टी, सिद्धेश हरगुडे कृष्ण लालपट्टी, साईराज बालवडकर निळीपट्टी मैदान तयार रहा.
जय मल्हार केसरी व महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान संतोष सुरेश नखाते यांच्याकडून 5000. युवा नेते उल्हास शरद कोकणे यांच्याकडून 5000. पैलवान सूरज लक्ष्मण गोडांबे यांच्याकडून 5000.
संपलेल्या कुस्तीमध्ये तिकडच्या बाजूला गौरव धांदे विजय.
सोमवार महादेव
प्रणव जाधव सह्याद्री लालपट्टी, इकडे कुस्ती लागते. दत्ता नरोटे हातावर करा वरवंड लालपट्टी आणि जय पाटील आकुर्डी निळीपट्टी. चला करा कुस्ती. प्रणव जाधव सह्याद्री लालपट्टी, संतोष चव्हाण थेरगाव निळीपट्टी, पहिला पुकार. चला पटकन.
डॉक्टर विकास गणेश विकास पाटील शिंदे यांच्याकडून 5000. गणेश ज्ञानोबा कापसे यांच्याकडून 5000.
हो.
नखाते यांच्याकडून 5,000,
धन्यवाद.
बांधकाम व्यावसायिक बापूसाहेब जाधव यांच्याकडून 5,000, संभाजी बारोडकर यांच्याकडून 5,000, पैलवान यश शरद नखाते यांच्याकडून 5,000, आर्यन काळूराम फुले यांच्याकडून
भाऊ कैलासवासी गणेश श्रीराम नकाते यांच्या स्मरणार्थ या कुस्तीवर 5000 रुपये बक्षीस. हरिभक्त पारायण शंकर श्रीराम नकाते यांच्याकडून आणि चंद्र सीताराम पाटील यांच्याकडून. चला, प्रणव जाधव सह्याद्री, प्रणव सर, संतोष चव्हाण. ऐका ना, संतोष चव्हाणांसाठी टाळ्या वाजवून त्यांना बक्षीस देऊन टाका. हा चला चला, निळी निळी पट्टी बांधा, निळी पट्टी.
सोमनाथ
अहो आहे तुमच्याकडे, चला निळा सपोर्टर आहे, चला काय अडचण नाही.
सोमनाथ दत्तात्रय नखाते यांच्याकडून 3,000, पैलवान आर्यन सुनील नखाते यांच्याकडून 3,000.
संतोष सोडा, अहो नाही तुटायचं ती. संपलेल्या कुस्तीमध्ये दत्ता नरोटे वरवंडचा पैलवान विजय. प्रशांत गोर तातवडे, प्रशांत गोरे का गोरे ना, प्रशांत गोरे चला. आणि सम्राट कांबळे आउट. अहो त्यांनी लाल करा जरा, असू दे पुढे होईना, असू दे पुढे होईना काढली त्यांनी. इकडे निळी पट्टी परिधान केलेला ते लातूर. सूरज थांब 2 मिनिटं.